shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राज्यात गेल्या काही महिन्यात काही नेत्यांकडून, लोकप्रतिनिधींकडून भडकाऊ भाषण केलं जात असल्यानं समाजात तेढ निर्माण होत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच आपल्या आक्रमक भाषा शैलीमुळे चर्चेत असलेल्या खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी यांचा अहिल्यानगर दौरा झाला. नगर येथील मुकुंदनगर CIV ग्राउंडवर ओवेसींची जाहीर सभा झाली आहे. येथील सभेत माजी खासदार आणि MIMचे नेते इम्तियाज जलील यांनी आक्रमक भाषण करत भाजप नेते तथा कॅबिनेट मंत्री नितेश राणे आणि राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांच्यावर कडक शब्दात टीका केली. यावेळी छोटासा चिंटू म्हणत नितेश राणेंवर टीका केली तर संग्राम जगताप यांना चिकनी चमेली असा टोला लगावला. भाजपाचा सुरुवातीपासूनच अजेंडा समाजात वातावरण बिघडवण्याचा राहिला आहे असा आरोप MIMचे प्रमुख खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी केलाय. महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची दयनीय अवस्था असूनही मुख्यमंत्री फक्त आश्वासनांची भाषा बोलत आहेत, कर्जमाफीचा ठोस घोषणा केलेली नाही अशी टीकाही त्यांनी केली. अहिल्यानगरमधील मुकुंदनगर परिसरात काल AIMIM पक्षाची सभा झाली आहे. या सभेत बुरख्यातील एका महिलेनं भाषणाची सुरुवात करताना जय भीम जय शिवराय अशा घोषणा दिल्या. या घोषणामागील कारणही त्यांनी सांगितलं. या सभेत माजी खासदार इम्तियाज जलील यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. Fed Bank Financial Services Limited Ahilyanagar शाखेमार्फत सुमारे 33,21,000 रुपयांच्या कर्ज प्रकरणात बनावट कागदपत्रांचा वापर करून फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी बँकेचे वरिष्ठ अधिकारी दिगंबर संदीपान फुले यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात बुधवारी दिलेल्या फिर्यादीवरून 6 कर्जदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगरमधील धार्मिक परीक्षा बोर्ड जवळील चौपाटीचे स्थलांतर करण्यात आलंय. ही चौपाटी नवीन ठिकाणी कालपासून सुरू करण्यात आली आहे. बुरुडगाव रस्त्यावरील अहिंसा चौक ते स्वस्तिक चौक दरम्यान असलेल्या रस्त्यालगत ही चौपाटी सुरू करण्यात आली आहे. या चौपाटीचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी I love नगरचे संस्थापक उद्योजक नरेंद्र फिरोदिया, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा आदी उपस्थित होते. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.